दौंड नगरपरिषद 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीअंतर्गत प्रभाग क्रमांक 9 अ या मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. या प्रभागात एकूण 3896 नोंदणीकृत मतदार असून त्यापैकी 1763 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यामुळे या प्रभागात एकूण 45.25% मतदानाची नोंद झाली आहे. सकाळी ठरलेल्या वेळेतच मतदान केंद्रे सुरू झाली असून दिवसभर मतदारांनी संमिश्र प्रतिसाद दिला. सकाळच्या सत्रात मतदानाचा वेग काहीसा कमी असला तरी दुपारनंतर मतदारांची गर्दी वाढताना दिसून आली. महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण मतदारांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी निवडणूक प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क होते. मतदान केंद्रावर आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. काही ठिकाणी मतदारांनी स्थानिक विकास, नागरी सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते स्वच्छ व यासारख्या मुद्द्यांवर प्रतिक्रिया व्यक्त केल्या. प्रभाग क्रमांक 9 तील मतदारांनी टक्केवारी पाहता यंदाच्या निवडणुकीत नागरिकांचा सहभाग मध्यम स्वरूपाचा असल्याचे चित्र दिसून येत आहे. आता सर्वांचे लक्ष मतमोजणी व निकालाकडे लागले असून कोण उमेदवार बाजी मारणार याची उत्सुकता नागरिकांमध्ये वाढलेली दिसून येते.